मंडळी, रिक्षा घेऊन एक तरुण रस्त्याने निघाला होता. ध्यानी मनी नसतानाच अचानक कोणीतरी आलं, रिक्षात बसलं आणि भर पावसात सलग त्याच्यावर 6 गोळ्या झाडल्या. कोयत्यानं सपासप वार केले आणि त्याची निर्घृण हत्या केली. ही घटना आहे पुण्यातल्या Kondhwa परिसरातली. हत्या झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे Ganesh Kale, जो वनराज आंदेकर प्रकरणात तुरुंगात असलेल्या समीर काळे याचा भाऊ आहे. मागे वनराज आंदेकर यांच्या हत्येच्या आरोपाखाली त्याचा मेव्हणा गणेश कोमकर याला अटक झालेली होती. वादावादातून तयार झालेल्या टोळ्या, पुण्यातलं भयानक गँगवॉर, सतत घडणारा हत्याकांड, हे चित्र दिसतंय तितकं आता सोपं नाहीये. याचा इतिहास खूप मोठा आहे. कोण आहे हा Ganesh Kale, त्याची हत्या का झाली आणि कशी झाली, वनराज आंदेकरचा इतिहास नेमका काय, हे गँगवॉर प्रकरण नेमकं काय आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कुणाल पाटील आणि तुम्ही पाहताय नेमका मुद्दा काय. मंडळी, काल दुपारच्या वेळी वर्दळ असलेल्या ठिकाणी एका 32 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. या घटनेनं पुणे शहर पुन्हा हादरलं. पुण्यातील खडी मशीन चौकातून सासवडकडे जाणाऱ्या बोपदेव घाटातील रस्त्यावर असलेल्या एका पेट्रोल पंपासमोरच ही हत्या करण्यात आली. Ganesh Kale असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो रिक्षाचालक होता. Ganesh Kale हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी समीर काळे याचा सख्खा भाऊ आहे. वनराज आंदेकरच्या हत्येसाठी शस्त्र पुरवल्याचा आरोप समीर काळे याच्यावर आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी या प्रकरणी माहिती देताना सांगितलं की दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास Ganesh Kale हा रिक्षा घेऊन खडी मशीन चौकाच्या दिशेने निघालेला होता. त्याचवेळी दोन दुचाकीवरून काहीजण त्याचा पाठलाग करत आले. चौघांनी जवळून गणेश काळेवर गोळ्या झाडल्या. जवळपास 4 राऊंड फायर करण्यात आले. काही बातम्यांनुसार हे 5, 6, 3 असे वेगवेगळे आकडे आहेत. बरं, एवढंच नाही तर Ganesh Kale जखमी झाल्यानंतर त्याच्या डोक्यात कोयत्यानं वार करण्यात आले. याच कोयत्याच्या हल्ल्यानं त्याच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या. गणेश हा येवलेवाडीत राहत होता. तो खडी मशीन चौकाकडे येत होता. पेट्रोल पंपाजवळ गणेशची रिक्षा अडवली गेली आणि अचानक घडलेल्या प्रकारामुळे त्याला काहीच करता आलं नाही. त्याला सावरण्याची संधी मिळण्याआधीच दोघांनी त्याच्यावर गोळीबार सुरू केला. Ganesh काळेला गोळ्या मानेत, छातीत आणि पोटात लागल्या. त्यानंतर तो जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तो खाली कोसळल्यानंतर दोन हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यात कोयत्यानं वार केले. हत्या गँगवॉरमधून करण्यात आल्याचं आता बोललं जाते. ज्या पद्धतीनं माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली होती, तोच पॅटर्न गणेश काळेच्या हत्येसाठी वापरण्यात आला आहे. वनराज आंदेकरवर आधी गोळ्या झाडण्यात आल्या होत्या, त्यानंतर कोयत्यानं वार केला होता. सप्टेंबर महिन्यात पुण्यातल्या नानापेठमध्ये वनराजच्या भाच्याची आयुष कोमकरची हत्या करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला म्हणून ही हत्या करण्यात आली होती, असं बोललं जातं. मंडळी, पुणे शहरात गुन्हेगारी क्षेत्रात आंदेकर या कुटुंबाचा रक्तरंजित इतिहास 5 दशकांचा असल्याचं बोललं जातं. आंदेकर कुटुंबाचा विषय काय आहे ते आपण सुरुवात करूयात.
तर बघा, 70च्या दशकात जुन्या कपड्यांच्या बदल्यात भांडी विकण्याचा व्यवसाय आंदेकर कुटुंब करत होतं. त्यानंतर याच कुटुंबानं जुगार, मटका, खंडणी अशा मार्गानं गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश केला. बाळकृष्ण आंदेकर यांनी ही टोळी सुरू केली होती असं बोललं जातं. त्यानंतर त्याचा साथीदार प्रमोद माळवणकर यानं स्वतंत्र दुसरी टोळी सुरू केली. त्यानंतर पुण्यात आंदेकर आणि माळवणकर असा गँगवॉर सुरू झाला. या टोळी युद्धात आंदेकर टोळीनं पुढे प्रमोद माळवणकर यांच्या वडिलांची 1978मध्ये हत्या केली. त्यानंतर माळवणकर टोळीनं बदला घेण्यासाठी बाळकृष्ण आंदेकर यांची 1984मध्ये हत्या केली. बाळकृष्ण आंदेकर यांच्या हत्येनंतर या टोळीची सगळी सूत्र नंतर त्यांचा जावाई सूर्यकांत आंदेकर याच्याकडे आली. सूर्यकांत आंदेकर यांना हत्येच्या खटल्यात जन्मठेपेची शिक्षा झाली. या टोळी युद्धात पुण्यात तब्बल 6 हत्या झाल्या होत्या. त्यानंतर पुणे पोलिसांनी 1997मध्ये प्रमोद माळवणकर याला एन्काउंटरमध्ये ठार केल्यानंतर हे टोळी योद्धा अखेर शांत झालं. आंदेकर कुटुंबानं त्यानंतर राजकारणात पाय पसरण्यास सुरुवात केली. बाळकृष्ण आंदेकर यांची बहीण वत्सला आंदेकर या 1997मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि 1998मध्ये सुरेश कलमाडी यांच्या पाठिंब्यावर पुण्याच्या महापौर बनल्या. जन्मठेपेच्या शिक्षेवर तुरुंगात गेलेल्या सूर्यकांत आंदेकर यांच्या पत्नी राजश्री आंदेकर या देखील नगरसेवक म्हणून निवडून आल्या. तसंच पुढे आंदेकर कुटुंबातील रमाकांत, गणेश, उदयकांत आणि वनराज हे देखील नगरसेवक म्हणून निवडून आले. आंदेकर कुटुंबातील सूर्यकांत आणि राजश्री यांचा मुलगा वनराज, मुलगी संजीवनी आणि कल्याणी अशा या सख्ख्या बहिणी भावांमध्ये मालमत्ता आणि वर्चस्वातून संघर्ष पेटला. त्यातून जयंत कोमकर आणि सोमनाथ गायकवाड याचा साथीदार निखिल आखाडेवर सूर्यकांत आंदेकर यांनी हल्ला केला. त्यामुळे सूर्यकांत आंदेकर यांच्यावर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर राजकीय वरदहस्त असल्यानं सूर्यकांत आंदेकर यांना जामीन मिळाल्यानं चिडलेल्या जयंत कोमकर आणि सोमनाथ गायकवाडनी वनराज आंदेकर यांचा काटा काढला आणि त्यांची निर्घृण हत्या केली. 1 सप्टेंबर 2024 रोजी नानापेठेतील धोके तालमीजवळ वनराजची निर्घृण हत्या झाली. रात्री 9 वाजता वनराज आपल्या चुलत भावाशी बोलत असताना 10 ते 15 तरुणांनी 6 बाय कोर येऊन त्याच्यावर हल्ला केला. 5-6 गोळ्या झाडल्या आणि त्याचं डोकं फोडलं. हल्लेखोरांनी रस्त्याची वीज बंद केली आणि वनराजला ठार मारलं. वनराजच्या हत्येला त्याच्या घरातील कौटुंबिक कलह कारणीभूत असल्याचं समोर आलं. वनराज आंदेकर यांच्या दोन सख्ख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी तसेच मेवणे जयंत आणि गणेश लक्ष्मण कोमकर यांच्यासोबत वाद झाले. या हत्येनंतर पोलिसांनी संजीवनी, कल्याणी, मेवणे जयंत आणि गणेश कोमकर यांच्यासह सोमनाथ गायकवाड या प्रमुख आरोपींसह एकूण 10 जणांना अटक केली होती. टोळी योद्धातून एकमेकांच्या टोळ्यांतील माणसांचा गेम करताना खरं तर या कुटुंबातच टोळी युद्ध सुरू झालं. सख्ख्या बहिणींनी भावाची हत्या केली.
90च्या दशकात पुणे शहराचा जसजसा विस्तार होऊ लागला, तसतसं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत गेलं. पण जेव्हा पुणे आणि आसपासच्या जमिनीचे भाव गगनाला भिडले, तेव्हा पुण्यात सुरू झाल्या गँग वॉर्स. जमिनीचे व्यवहार करून कोट्यवधी रुपये कमवता येऊ शकतात याची कुजबूज स्थानिक गुन्हेगारांना लागली आणि यातूनच जन्माला येऊ लागल्या छोट्या मोठ्या टोळ्या. मंडळी, गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता झालेल्या आयुष कोमकर खून प्रकरणानं शहरात खळबळ माजवली होती. त्या घटनेतही आंदेकर टोळीनं वर्चस्व आणि बदला म्हणून हल्ला केला होता आणि गणेश काळेचा खून घडल्यानं या टोळ्यातील वैर आणि सूडवृत्ती पुन्हा एकदा डोक्यावर आली आहे. दरम्यान आंदेकर टोळी, कोमकर आणि सोम्या गायकवाड टोळी सध्या कारागृहात आहे. दोन्ही टोळ्यांवर मोका लागलेला आहे. तर दुसरीकडे बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकरचं आर्थिक साम्राज्य पोलिसांनी उद्ध्वस्त केलं आहे. दरम्यान गेल्या वर्षी वनराजचं खून आणि आता आयुषचा, हे कुटुंब वाद आणि जुने वैर याच्यातच अडकलेलं आहे. गायकवाडनं 2021मध्ये टोळी सोडली, 2023मध्ये त्याचा मित्र मारला गेला. पोलीस मोका वापरतात, पण साक्षीदार भीतीनं बोलत नाहीत. सोशल मीडियावर धमक्या देतात, रील्समध्ये शस्त्र दाखवतात. पुणे पोलीस आयुक्त म्हणतात सुरक्षा वाढवली, पण टोळ्या वेगळ्या पद्धतीनं हल्ले करतात. 90च्या अखेरीस आणि 21व्या शतकात सुरुवातीला पुणे शहराचं कायापालट होत होता. साधारण 2000पासून IT park, MIDC, उद्योगधंदे आणि प्रशस्त निवासी इमारती उभ्या राहू लागल्या. मुंबईप्रमाणेच पुण्यातही बड्या बांधकाम व्यावसायिकांचा प्रस्थ वाढू लागला. बांधकाम व्यावसायिकांना जमिनीचे व्यवहार करून देण्यासाठी एजंटचं जाळं पसरलं. यातून मोठा पैसा कमवता येऊ शकतो हे टोळ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे काम मिळवण्यासाठी दोन टोळ्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली आणि यातूनच खऱ्या अर्थानं संघर्ष पेटला असं जाणकार सांगतात. केवळ जमिनीचे व्यवहारच नाहीत, तर IT पार्कसाठी वर्चस्व मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली होती. बांधकाम, कामगार वर्ग, खानावळ, सफाई कर्मचारी अशा प्रत्येक व्यवहारात टोळ्यांचे हस्तक्षेप होऊ लागली. पण मंडळी, तुम्ही मुंबईतल्या गँगवॉरच्या अनेक कहाण्या ऐकल्या असतील, पण शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असलेलं पुणंही एकेकाळी गोळीबार, तलवारबाजी, हत्या, खून, अपहरण, जमिनीचे व्यवहार, रिअल इस्टेटचे वाद आणि अवैध वाळू उपसा अशा कित्येक गुन्ह्यांचं केंद्र होतं. जोपर्यंत जमिनीची लढाई आणि राजकारण चालू राहणार, तोपर्यंत हे गँगवॉर असंच सुरू राहणार अशा भावना आता पुणेकर व्यक्त करतायत. पण आता प्रश्न उपस्थित होतो की विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात तरुणांनी शिक्षणाचा आदर्श घ्यायचा की गुन्हेगारीचा? पोलीस यंत्रणा यावर काही उपाययोजना करणार आहे का, की असंच हत्याकांड सुरू राहणार? गँगवॉर संपला असं जाहीर करणारी व्यवस्था आता हे सगळं प्रकरण पाहून झोपली आहे का? तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण घटनेबद्दल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या नेमका मुद्दा काय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.